Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत येत्या पंधरा जानेवारीला. यासाठी भारतीय जनता पार्टी, ShivSena आणि राष्ट्रवादी अशी Mahayuti म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय. ही निवडणूक लढवत असताना राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवीजी चव्हाण आणि विशेष करून आपले नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक होते. परंतु आज हा व्हिडिओ करून टाकण्याचं कारण की आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ही निवडणूक युती म्हणून लढत असताना एक्क्याऐंशी एकूण नगरसेवक होणार आहेत, पण मागणी करणाऱ्यांची संख्या तिन्ही पक्षाची मिळून सातशे ते आठशेच्या आसपास झालेली आहे. त्यामुळे यातल्या एक्क्याऐंशी जणांना उमेदवारी मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला सुद्धा त्यातली काहीच सीट्स आपल्याला मिळतील. पण त्यामध्ये अनेक तरुणांना, अनेक निष्ठावंतांना आणि अनेक सक्षम कार्यकर्त्यांना कदाचित तिकीट मिळणार नाही. पण तुम्ही कुणीही नाराज होऊ नका. तुम्हासाठी आम्ही सर्वजण मिळून, मग खासदार, आमदार आणि आपले अध्यक्ष सगळे मिळून आम्ही प्रयत्न करायला लागलेला आहे. पण काही निवडून येणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा काही वेळा काही भागामध्ये तिकीट मिळणार नाही. याचा अर्थ तुमच्यावरती आम्ही खूप दुर्लक्ष करतोय असं होत नाही. आम्ही खरोखरच मनापासून तुम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून पहिल्यापासून झटत आलेलो आहे. कारण आपल्याला काय हवं आहे, आपल्याला महापालिकेवरती आपल्या Mahayuti ची सत्ता आणणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि मेरिट प्रमाणे ज्याचं नाव येईल त्याला उमेदवारी द्यावी लागते. काही ठिकाणी आपल्याला ShivSena असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांना उमेदवारी दिल्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांचा अन्याय होतोय. पण अन्याय हा असा मनात धरून पक्षावरती आणि नेत्यांच्या वरती कुठल्याही पद्धतीचा गैरसमज धरून राग धरू नका. भविष्य काळामध्ये अनेक गोष्टी कार्यकर्त्यांना त्यांचा सन्मान करण्यात येईल. कुणाला प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी त्याचं कॅलिबर लक्षात घेऊन, त्याचं योगदान लक्षात घेऊन त्याला आपण संधी देऊ. मग शासकीय कमिटी असतील, पक्षातली काही पदं असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, त्याचा सन्मान आपले चंद्रकांत दादा पाटील निश्चितपणे करतील. कारण हा तुम्हीही लक्षात घेतलं पाहिजे की हा व्याप किती मोठा आहे आणि संकट किती, म्हणजे आपले युतीमध्ये तिकीट वाटपाचं काम किती अवघड आहे हे तुम्ही लक्षात घ्या. मी गेले बत्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. मलाही सक्षम असताना आमदारकीचं तिकीट काही वेळा मिळू शकलेलं नाही. काही वेळा माझ्यावर सुद्धा मला सुद्धा थांबावं लागलेलं आहे. पण पक्षाचा नेत्याचा आदेश तो सर्वमान्य मानून आपण थांबलेला आहे. पक्षविरोधी भूमिका कुणी घेऊ नये, बंडखोरीचा विचार कुणी करू नये असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर आपण अनेक जणांना फॉर्म भरायला सांगितलेला आहे. एक गैरसमज मोठा झालेला आहे की त्यामध्ये फॉर्म भरायला बोलवलं याचा अर्थ तुमचं तिकीट फायनल झालं, असा गैरसमज करून घेऊ नका. आपण सक्षम असलेल्या सगळ्यांचे फॉर्म भरून ठेवायला आहे, पण त्यातल्या काहीच लोकांना उमेदवारी मिळेल.
त्यामुळं काही लोक असं करायला की फॉर्म भरायला बोललं म्हणजे माझं तिकीट फायनल झालं, फटाकड्या वाजवल्या, असं कृपा करून करू नका. आम्ही तुमच्यासाठी आहोत. आपला पक्ष, आपलं ध्येय धोरण आणि राष्ट्रासाठी, देशासाठी, मोदींच्यासाठी आणि आपल्या देवाभाऊंच्यासाठी तुम्ही कुठलाही वेगळा विचार करू नका. पक्षाबरोबर राहावा. तुम्ही जे उमेदवार Mahayuti म्हणून येतील त्यांच्या प्रचारात माझ्या सगळ्या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की गैरसमज करून घेऊ नका आणि वेगळा विचार कुठला करू नका. दादांच्यावरती विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा, आपल्या नेत्यांच्यावर विश्वास ठेवा आणि पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका घेऊ नका, अशी कळकळीची विनंती करतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.